तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sayaji Thorat Karmala या युट्यूब चॅनलवर. मंडळी पहा, योग किती छान आणि खूप भारी असतो आणि मनामध्ये हा विचार मी कधीच केला नव्हता. माझी मदार फिल्म झालेली आहे. मदार फिल्म येईल त्या काही दिवसामध्ये रिलीज देखील होती, परंतु अजून एक फिल्म माझ्यासाठी ऑफर घेऊन आलेली आहे आमचे मित्र पुण्यावरून ओंकार दादा. सगळे काय ती मंडळीच तुम्हाला बोलेल. तुर्तास जर का तुम्ही Sayaji Thorat Karmala ह्या युट्यूब चॅनलवर जर का नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. सो मग काय कशाची वाट बघताय, करून टाका सबस्क्राईब. आणि सगळ्यात महत्वाचा विषय, आज जो काय आमच्यासाठी पाहुणा म्हणून माझा भाचा आलेला आहे पुण्यावरून, तोच सगळं तुम्हाला काय आहे ते सांगतो. ओंकार.
नमस्कार सगळ्यांना, माझं नाव ओंकार कांबळे. मी ललित कला केंद्राचा विद्यार्थी आहे. सरांचं काम मी खूप दिवसांपासून फॉलो करत होतो. युट्यूबवर आणि इंस्टाग्राम रील्स असो, युट्यूब शॉर्ट्स असो, मी सरांचं काम बघत होतो. आणि मी माझ्या शिक्षणात आता एक फिल्म लिहिली आहे, तर ती करावी अशी मला वाटलं. आणि मग मी जसं कॅरेक्टर्स आमचे डिस्कस झाले तसे माझ्या टीमने आणि मला स्वतःला इच्छा होती की सरांबरोबर मी काम करावं. तर मग आज आम्ही सरांना फिल्म ऐकवायला आलोय. आता मी सरांना कास्ट करायचंच आहे असं ठरवून आलेलो आहे आणि सरांनी आमचं छान welcome केलं इथं. आता मी सरांना फिल्म वाचून दाखवणार आहे. ही आपली सगळी टीम आहे फिल्मची.
<clears throat> सरांचं नाव काय सर? या.
विकी इंगोले.
रमेश बक्षाळे.
जयेश जोशी. शुभम मोरे.
नमस्कार, आदेश चांगदेव कांबळे.
नमस्कार, मी सोपान बसके.
आणि हा माझा भाचा जो की <clears throat> नात्यामध्ये इतका गुरफटलेला असून देखील तो आज कळालाय माझा भाचा आहे. <laughs> कारण विषय काय झाला, हा माझा <clears throat> काय नाही म्हणता येणार, एक पाहुणा पण नाही म्हणता येणार, एक माझ्यासाठी गेल्या काही दिवसापूर्वी मला त्याने कॉल केलेला की सर मला तुम्हाला भेटायचं आहे, मला अशा अशा विषयावरती तुम्हाला बोलायचं आहे, तर तुम्हाला वेळ कधी आहे? मला आता दादा तुला भेटायचंच आहे, मला बोलायचंच आहे आणि इंडस्ट्री, फिल्म इंडस्ट्री माझी अगदी काळजाचा विषय, तर याच्यामध्ये भेटणं हे ते मी स्वतःला काय आमिर खान किंवा आदरणीय अजय देवगण साहेब समजत नाही. तू कधी ये, तुझ्यासाठी माझ्या घराचे दरवाजे मोकळे असतील. आणि बऱ्याच प्रतीक्षेनंतर ओंकार हा आज येऊन ठेपला, मला भेटला आहे आणि इतकं छान वाटलं मला मला भेटलं. आणि बघूया, डिस्कशन चालूच आहे, सो नक्की कंटिन्यू म्हणजे बघूया. बोल.
तर फिल्मचं तुर्तासचं टायटल आपण परतफेड असं ठेवलेलं आहे.
परत.
परतफेड. आणि ही मीच लिहिलेली स्क्रिप्ट आहे. बाकी सगळं काम बऱ्यापैकी उरकत आलंय. आता शूट आपण जसा पाऊस उतरेल तसं आपण शूट करायला घेणार आहोत. तर सर मी तुम्हाला नॅरेट करतो.
साधारणपणे एका खोलीचं घर, ज्यामध्ये एकाच खोलीत kitchen cum bedroom cum hall. घराच्या एका भिंतीवर एका माणसाचा फोटो टांगला आहे. त्या फोटोवर जुनाट प्लास्टिकचा हार, ज्याचा रंग अगदी उडालाय, धूळ बसली. एक लोखंडी पटकेरी कॉट, ज्यावर एक वाकळ, काही पांघरुणे. घरामध्ये एक लोखंडी मध्यम आकाराचे कपाट, काही भांडी. एका कोपऱ्यात शेणानं सारवलेला उंचवटा, ज्यावर परडी तथा देवांचे फोटो, मूर्त्या आणि जुनी झिजत चाललेली धार्मिक पुस्तकं. खोलीच्या मध्यभागी शिंक, एका कोपऱ्यात चूल. आताच स्वयंपाक पूर्ण झाल्याने विस्तव चुलीबाहेर ओढून काढला आहे, त्यामुळे घरात थोडासा धूर. घरात गरिबी दर्शवणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी दिसतील, ज्या जुन्याच असतील. त्याचप्रमाणे चिमणी, खुंट्या, देवळी अशा गोष्टी दिसतील. घराच्या बाहेर एक शेळी आणि तिचं कोकरू बाहेर खुंटीला बांधलेलं आहे. बाहेर एक ओटा जो शेणानं सारवलेला असेल, त्याचप्रमाणे बाहेरच शेणानं सारवलेला किंवा मातीने सारवलेला रांजण असेल. घराचे छत हे सिमेंटचे नसून पत्र्याचे आहे, ज्याला काही भोकं पडले आहे, त्यामुळे त्यातून उन्हाची किरणे सहज घरात प्रवेश करतात. असं एक घर दिसेल. पार्वती, पारू, वय साधारणतः 32 ते 34, घरात बसून वहीच्या पानावर काहीतरी लिहिताना दिसते आहे. गोविंद, गोविंद्या, वय साधारणतः 12 ते 14, टापटीप आवरून शाळेला जायच्या तयारीत आहे.
मित्रांनो, अतिशय गोविंद आहे हा. सुरुवातच अशी आहे की जसा माझा जीवन प्रवास आहे अगदी त्याला मॅच होत आहे आणि मला काम करायला देखील आवडेल. काय आवडणार हो? काय तर गरिबी अगदी ज्याने अगदी जवळून पाहिली ना, मला वाटत नाही की तो किती उंची याच्या शिखरावरती गेला तरी तो गरिबीला विसरणार. आणि असेच काय तो आम्ही कंटिन्यू करतोय. तुर्तास तुम्ही माझे मित्र मला भेटायला आले, तो माझ्यासाठी फिल्म घेऊन आले, कसे वाटले ते नक्की तुमच्या कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा, मी चित्रपट करावा अशी जर का तुमची इच्छा असेल, ऑलरेडी करणारच आहे, तुमची इच्छा आहे तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. आणि ब्लॉग संपूर्ण बघितल्याबद्दल मी बरंचसं काय आणखी आता ही सगळी स्टोरी इथं ऐकून आमच्या ज्यांनी काय होतं थोडं कंटाळा होणार, कारण ते थोडं त्या गोष्टीचं म्हणजे काय होतं, काय म्हणतो ना आपण की बाजारीकरण नको, ती अजून पडदे यायची आहे, रिलीज व्हायची, त्या अगोदरच आपल्या चॅनलला जर पोस्टिंग झालं तर मग राहिलं काय, मजा येणार नाही ना.
येस.
म्हणजे आम्हाला ह्या पात्रातून तुम्ही तिथं कसं काय बघा, ऑलरेडी हिथं जर तुम्ही सगळी स्क्रिप्ट ऐकली तर तुम्ही चित्रपट काय होणार. तो watch and now next film Omkar करतोय.
थोडंसं थांबतोय. हा व्हिडिओ कंटिन्यू असेल, बरंचसं काय असेल, निरोप असेल आणि आणखी काय गप्पा असेल ते, परंतु हे करत असणार आणि थोडंसं थांबतोय आणि बघत राहा. बाय. तर मित्रांनो, आम्ही सिनेमाच्या लोकेशन्स असतात त्या बऱ्याच ठिकाणी बघून आलो. दिग्दर्शक ओंकारला ते आवडल्या देखील आणि आम्ही त्याच्यावरती काम करत असताना बरंच आमचं इंट्रो झाला, स्क्रिप्ट ऐकली, सगळ्यांच्या मनमोकळ्या गप्पा छप्पा झाल्या आणि गप्पा छप्पा सगळ्या गोष्टी झाल्यानंतर चहा नाश्ता वगैरे झाला, जे की तुम्ही ब्लॉगमध्ये नाही बघू शकत आहे. आता वेळ आली परतीची, निघण्याच्या तयारीची. परंतु जाता जाता यांच्यात एक अवलिया कलावंत दडलेला आहे, कारण कलाकार हा कलाकारच असतो, सो त्यांना काय वेगळं फारसं सांगायची गरज नाही. तर असाच एक आपल्यात कलावंत आहे जो की गायनाचा खूप छंदिक नादिक आहे. तो एक शिक्षक आहे. एका शाळेवरती गायन शास्त्रीय कला जी असते ते शिकवण्याचं काम विद्यार्थ्यांना करतो. तर आपण ऐकूयात स्वरबद्ध असं अतिशय सुंदर गायन त्यांच्या मुखातून श्रवण करूया. तर चला तर मग ऐकूयात गायन.
नमस्कार, मी सोपान मस्के. एक छोटंसं काहीतरी सादर करण्याचा प्रयत्न करतो तुमच्यासमोर. ओ श्री नारायणाय राम श्री राम. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा नारायणा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा नारायणा. गोविंद गोपाळ हरी नारायणा, गोविंद गोपाळ हरी नारायणा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा नारायणा. राम म्हणा राजा राम म्हणा सीता राम म्हणा आत्मा राम म्हणा. राम म्हणा राजा राम म्हणा सीता राम म्हणा आत्मा राम म्हणा. राम म्हणा, राम म्हणा, राम म्हणा, राजा राम म्हणा, सीता राम म्हणा, आत्मा राम म्हणा, गोविंद गोपाल हरी नारायणा, गोविंद गोपाल हरी नारायणा, हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाल म्हणा नारायणा. धन्यवाद.
तर अशा पद्धतीनं तुम्ही सायंकाळचं जे काय गायन ऐकलं, 2 मिनिटं ओंकारदा <laughs> असं वाटत होतं की मी कुठंतरी हे रेडिओवरती किंवा एक थेट प्रक्षेपण ज्याला म्हणतो ते अगदी त्याच पद्धतीचं गायन होतं. दादा खूप भारी गायलास, मन जिंकलंस आणि माझ्या चाहत्या वर्गांना नक्कीच या ठिकाणी सांगू इच्छितो, मित्रांनो, कला असणं हे कुठली लाजिरवाची गोष्ट नाही आहे. माणसाच्या अंगामध्ये कला असती, मात्र तो कलावंत जागा करण्याचे त्याच्यामध्ये धाडस असतं, तोच खरा धडाकेबाज आणि कलावंत असतो. असंच दादामध्ये भयंकर असं गुण कौशल्य दडलेलं आहे, फक्त त्यांनी दाखवलं, इतकं भारी वाटलं. शहारे आले अंगावरती अगदी, जसं की कुठंतरी एखाद्या चांगल्या कार्यक्रमामध्ये हे गायन आम्ही ऐकतोय की काय असं आम्हाला वाटत होतं क्षणोक्षणी. खूप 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 अप्रतिम, फॅबुलस, शब्द नाहीये, जबरदस्त असं काय. आणि हो, हे जे काय टीम आलेली आहे, चित्रपट सृष्टीतील इंडस्ट्रीतील ही टीम आहे. ओंकार दादा दिग्दर्शक, ही त्याची टीम, त्याच्यातही असे अवलिया कलाकार आहेत जे की तुम्ही ऐकले. तर हे गायन साठी एक लाईक झाला पाहिजे. आणि हो, कसं वाटलं या पाहुण्यांचं गायन हे तुम्ही तुमच्या कमेंटमध्ये नक्की सांगायचं.
आज सुरुवात केली ती भास्करचं काढलं, झाकलं त्याचं आणि आमचं काढायला लागलं ते असं झालंय.
तर Sayaji Thorat Karmala ह्या चॅनलला जर का तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका.
त्याचा राहिलाय थोडा, लई झाला.
आता निघण्याच्या तयारीला आहोत, परतीची तयारी आहे.
ही नारळ चावत नाही, झाड झाड काढलेले आहे,
आमच्या ओंकारदा माझे स्नेही ओंकारदाचे मित्र आहेत, थांबवण्याचा बराचसा प्रयत्न केला थांबा, परंतु त्यांच्या अतिशय महत्वाच्या कामासाठी पुण्याला जायचे.
काढा काढल्यात सगळे.
चित्रपटाचं जे काय शेड्यूल आहे ते लोकेशन बऱ्याच ठिकाणी जाऊन आम्ही बघितलं, जे काय सगळ्या गोष्टी झाल्या.
हा, नंतर गेलता का?
आणि लवकरच आम्ही आमचा नवा सिनेमा तुमच्या भेटीला घेऊन येतो. त्या सिनेमाचं नाव असणार आहे परतफेड.
परत.
तर नक्की परतफेड हा सिनेमा बघा.
अरे पाण्याला कमी पाणी.
आणि हे गायन, हा ब्लॉग आणि हे माझे मित्रमंडळी जे की भेटायला आले दिग्दर्शक स्वरूपातून, त्याचे स्नेही मित्रमंडळी कसे वाटलेत आणि स्पेशल माझ्या दादाचं गायन कसं वाटलंय हे नक्की तुमच्या कमेंटद्वारे कळवा.
त्या ठिकाणी थांबतोय. मी घेतो रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. नमस्कार.